नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं sapnas home schooling या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आपण वल्हवा रं वल्हवा अप्रतिम गीत आहे जे वसंत बापट यांनी लिहिलेलं आहे, ते आपण आता म्हणणार आहे. आणि तुम्ही माझ्यासोबत सगळ्यांनी हे गाणं म्हणायचं. खूप जोशपूर्ण गाणं आहे, मजा येणार आहे. चला सुरुवात करूयात. बरं, माझं नाव आहे सपना टीचर. मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून आहे. तुम्ही कुठनं माझा व्हिडिओ बघता आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा. ठीक आहे, चला सुरू करूया. जोशमध्ये म्हणायचं बरं का. वल्हवा रं वल्हवा रं वल्हवा नाव वल्हवली, वल्हवा नाव वल्हवली, वल्हवा नाव वल्हवली. नौका चाले कशी जलावरी, जलावरी, जलावरी. आहे सारा भार मुलांवरी, मुलांवरी, मुलांवरी. लहान वीर महान धीर, रोखील वादळ वल्हवा रं वल्हवा रं वल्हवली, वल्हवा रं वल्हवली. मोकाट पिसाट वारा आला, येऊ द्या र, येऊ द्या र. डोंगर मापाच्या लाटा आल्या, येऊ द्या र, येऊ द्या र. छाती अफाट झेलेल लाट, रोखील वादळ वल्हवा रं वल्हवा रं वल्हवली, वल्हवा रं वल्हवली. झेंडा माथ्यावर तीन रंगी, तीन रंगी, तीन रंगी. संचारी जोम अव अंगी, नव अंगी, नव अंगी. डोले कसा बोले कसा, धैर्याने नाव तुम्ही वल्हवा रं वल्हवली, वल्हवली. धैर्याने नाव तुम्ही वल्हवा रं वल्हवली, वल्हवली. स्वातंत्र्य दौलत मोलाची रे, मोलाची रे, मोलाची रे. सर्वांच्या जीवाची तोलाची रे, तोलाची रे, तोलाची रे. ती एक आस तो एक ध्यास, जोसान नावाता वल्हवा रं वल्हवा रं वल्हवली. जोसान नावाता वल्हवा रं वल्हवली, वल्हवली. जोसान नावाता वल्हवा रं वल्हवली, वल्हवली. धन्यवाद. तर वसंत बापटांचं हे सुंदर गीत तुम्ही नक्की माझ्या मागे म्हटलं असेल असं मी आशा करते आणि तुम्हाला आवडलं असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशा छान छान व्हिडिओंसोबत. धन्यवाद.